मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या वेगवेगळ्या विभागांतर्गत, वेगवेगळ्या मंडळांतर्गत वेगवेगळ्या प्रकारच्या सोडती जाहीर झालेल्या आहेत. अर्थातच नाशिक मंडळ असेल, छत्रपती संभाजीनगर मंडळ असेल, नागपूर मंडळ असेल आणि पुणे मंडळ असेल आणि नुकतीच कोकण मंडळाची सुद्धा जाहिरात किंवा लॉटरी झालेली आहे, त्याची निकाल लागलेला आहे. आणि अनेकांच्या मनात एकच प्रश्न आहे आणि तो म्हणजे मुंबईची जी काही शिल्लक घरांची लॉटरी आहे ती कधी जाहीर होणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वीच म्हाडाकडून एक अपडेट देण्यात आलं होतं की नेमकं जे काही शिल्लक घरे आहेत, जी काही सरेंडर केलेली घरे आहेत, जी काही अपात्र झाल्यामुळे घरे राहिलेली आहेत, त्या शिल्लक घरांची लॉटरी लवकर काढली जाईल असं वा अपडेट म्हाडातून देण्यात आलं होतं. आणि हे अपडेट मित्रांनो असं आहे की नेमकं जी काय आता इथे दोन प्रकारचे अपडेट आहेत, जे आपण लेटेस्ट काल परवा एक व्हिडिओ टाकला होता की म्हाडाची पुण्याच्या लॉट मुंबई लॉटरीचा मुहूर्त ठरला, तो जो काही व्हिडिओ होता तो अपकमिंग जी काही नवीन लॉटरी आहे, जी काही नव्या कोऱ्या घरांची लॉटरी, शिल्लक घरांची बोलत नाही, जी काही नवीन लॉटरी आहे जी गोरेगाव विक्रोळी या ठिकाणी येणार आहे two B H K three B H K घरांसाठी, त्या संदर्भात आपण ते अपडेट होतं. आणि आता नेमकं अनेकांनी त्याच व्हिडिओमध्ये कमेंट्स केलं की जे काही शिल्लक घरांची लॉटरी आहे ती या महिन्यात येणार आहे का, किंवा जी शिल्लक घरांची लॉटरी येणार होती तिचं काय झालं, किंवा जी काही शिल्लक घरांची लॉटरी येणार आहे ती कधी येणार आहे, किंवा नेमकं शिल्लक घरांची लॉटरी खरंच येणार आहे का, असे अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार त्याच व्हिडिओच्या कमेंट्समध्ये विचारले होते आणि त्याच कमेंटच्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता जे काही मुंबईच्या लॉटरी, जी काही शिल्लक घरांची लॉटरी आहे त्याच्याकडे अनेकांच्या नजरा लागलेल्या आहेत, अनेकांनी डोळे लावून बसलेले आहेत. आता जे काही अपडेट आहे मित्रांनो, जे आम्हाला जसं आम्हाला अपडेट मिळतं तसं आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. हे अपडेट्स आम्हाला म्हाडा म्हणा किंवा पत्रकार परिषद म्हणा किंवा विविध माध्यमे माध्यमे म्हणा किंवा जे काही वेबसाईट आहेत त्याच्या माध्यमातून आम आम्हाला मिळत असतात. अतिशय महत्त्वाचे आहे मित्रांनो की जे काही सातशे घरे आहेत शिल्लक घरे, जी गोरेगाव आहे, वडाळा आहे, विक्रोळी आहे, अशा ठिकाणी शिल्लक घरे आहेत. अर्थातच जे काही अपात्र झालेले आहेत किंवा ज्यांना घरे सरेंडर केलेले किंवा अनेकांना दोन दोन तीन तीन घरे लागल्यामुळे ती सरेंडर झालेली आहेत, अशा घरांची सोडत लवकरच काढली जाईल असं म्हाडातून सांगण्यात आलं होतं. आणि नेमकं लॉटरी कधीच काढली जाईल तर याच महिन्यामध्ये त्या लॉटरीची प्रसिद्ध जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. अर्थातच आता नाशिकची लॉटरी झालेली आहे, छत्रपती संभाजीनगरची मंडळाची जाहिरात झालेली आहे, नागपूरची जाहिरात झालेली आहे, पुणे मंडळाची सुद्धा जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. आणि आता मात्र नंबर आहे तो म्हणजे मुंबईतील शिल्लक घरांच्या लॉटरीचा आणि ही लॉटरी लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो जी काही शिल्लक घरे आहेत सहाशे ते सातशे घरे सांगितले जात आहेत, त्याच्यामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न कुठेतरी म्हाडाचा सुरू आहे आणि लवकरच या घरांची संख्या एक हजार पर्यंत केली जाईल किंवा एक हजार वर ही घरांची संख्या केली जाईल आणि त्यानंतर ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आता अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, आचारसंहिता कधी लागू शकते, इलेक्शन कधी सुद्धा जाहीर होऊ शकतात.
इलेक्शन पूर्वीच ही लॉटरीची जाहिरात प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न म्हाडाचा आहे. आपल्याला मित्रांनो की आज आठ मार्च आहे आणि नुकतेच काही दिवस बाकी आहेत या इलेक्शनच्या संदर्भात जे काही अपडेट्स येणार आहेत शासनाकडून ते अपडेट्स यायला मला वाटतं साधारणतः पंधरा सोळा किंवा पंधरा ते वीसच्या दरम्यान ही सगळ्या प्रोसेस होऊ शकतात. म्हणून कुठेतरी पंधरा तारखेपूर्वी ही लॉटरी नक्कीच जाहीर केली जाऊ शकते अशी एक शक्यता वर्तवली जात आहे. आम्ही परत सांगतो मित्रांनो, ही फक्त शक्यता आहे. जोपर्यंत लॉटरी जाहीर होत नाही, जोपर्यंत प्रत्यक्षात जाहिरात प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत आपण कन्फर्म सांगू शकत नाही. पण एवढं नक्की आहे की ही संख्या मुंबईतील शिल्लक घराची संख्या एक हजाराच्या वर नेऊन ही जाहिरात प्रसिद्ध करण्याचं म्हाडाचा प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून आता आपण नेमकं बघूया की नेमका कधीपर्यंत याची जाहिरात प्रसिद्ध होते. एका आठवड्याभरामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणं अपेक्षित आहे. नक्कीच तसा प्रयत्न सुद्धा म्हाडातून सुरू असल्याचं आम्हाला समजलेलं आहे. म्हणून जे जे अर्जदार म्हाडाच्या मुंबई म्हाडाच्या लॉटरीकडे डोळे लावून बसले आहेत त्यांच्यासाठी नक्कीच म्हाडाकडून खुश खबर दिली जाऊ शकते. आता नेमका शिल्लक घरे कुठे कुठे आहेत मित्रांनो, ते अँटॉप हिल वडाळा याही ठिकाणी बरीच घरे सरेंडर केलेली आहेत. विक्रोळी कन्नमवारनगर याही ठिकाणी बरीच घरे जी सरेंडर झालेली अपात्र झाल्यामुळं आणि जे काही व गोरेगाव आहे, पहाडी गोरेगाव ह्या ठिकाणी एल आय जी आणि ई डब्ल्यू एस उत्पन्न गटातील अनेक घरेही शिल्लक आहेत आणि त्याच घरांची लॉटरी कुठेतरी काढण्याचा प्रयत्न असल्याचं म्हाडातून समजलेलं आहे. अपेक्षा करूया की ल-, ही लॉटरी लवकरात लवकर जाहीर हो आणि अर्जदारांच्या हक्काच्या घराचं स्वप्न, स्वतःच्या घराचं स्वप्न, मुंबईत घर घेण्याचं स्वप्न हे पूर्ण हो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.